Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मनसेचे महाराष्ट्राचे युवा नेते अमित ठाकरे यांचे मंगळवेढ्यात जोरदार स्वागत. दहा जेसीबीच्या सहाय्याने गुलालांच्या फुलांची उधळण, गर्दीतून दिली रुग्णवाहिकेला वाट. मनसे कार्यकर्त्यांनी दाखवले माणुसकीचं दर्शन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे केसरी दोन हजार चोवीस या जंगी कुस्त्यांचं आयोजन मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूल इथं आज रोजी करण्यात आले. या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन समारंभासाठी मनसेचे महाराष्ट्राचे युवा नेते अमित ठाकरे यांचे मंगळवेढा येथील दामाजी चौकामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. दहा जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण यावेळी करण्यात आली. हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांनी दामाजी पंतांच्या साक्षीनं अमित ठाकरे यांचे स्वागत केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अमित ठाकरे यांचं औक्षण करून स्वागत केले. याप्रसंगी सोलापूर व पंढरपूर विभागातील मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. मनसे कार्यकर्त्यांची अशी ही तत्परता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या स्वागतासाठी दामाजी चौकामध्ये हजारो कार्यकर्ते ढोल ताशांच्या गजरासह थांबले असता प्रचंड गर्दी व ट्रॅफिक जमा झाले होते. अशामध्येच एक रुग्णवाहिका घेऊन जाणारी रुग्णवाहिका ट्रॅफिकमध्ये अडकली, परंतु मनसेच्या कार्यकर्त्यांनी या रुग्णवाहिकेला जलद गतीनं रस्ता मोकळा करून वाट करून दिली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या या सामाजिक तत्परतेचं सर्व स्तरातून स्वागत होत आहे.
त्याच्या आधी मला कोण बोललं की मैदानात उभं राहायला पाहिजे? कोणीतरी ह्यांच्यापैकी मला फेकून दिलं असतं ना, मी थेट मुंबईला पोचलो असतो. नाही, पण बापू, तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय, तुम्हाला खरंच खूप खूप अभिनंदन. उत्तम कार्यक्रम घेतलाय तुम्ही. काही पैलवानांचे अं, जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला वाटतं की कुस्ती चालू असतानाच संपवले, त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि अं, तुम्ही काही म्हणजे आपल्या पक्षाने, राजसाहेबांनी जे उमेदवार जाहीर केले त्याच्या पहिल्या पाचातले तुम्ही आहात. त्याच्यामुळे साहेबांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे ते तुम्हाला पण माहिती आहे, पण ते अपेक्षा आपण एकत्र स- पूर्ण करू हे मी तुम्हाला शब्द देतो. कारण इकडे आल्यावर मला मला पहिल्यांदा व्यासपीठावर असताना मी काही पैलवानांशी हात मिळवला तर मी विचार केला की ह्यांचा हात एवढा हलका असतो, म्हणजे मी जास्त ताकदवर आहे की काय?
पण मला आज कळलं की हे ताकद फक्त कुस्तीत वापरतात आणि स्वतःच्या हक्कासाठी वापरतात. त्याच्यामुळे मी ह्याच्या पुढे ह्यांना डाऊट नाही करणार किंवा ह्यांच्यावर शंका नाही घेणार, कारण ह्यांची ताकद मला आज कळली. सांगायचं की इकड इकडचे अनेक विषय आहेत शेतकऱ्यांचे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.